नमस्कार, एम एस एफ UPDATE या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या एम एस एफ UPDATE या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध राजकीय माहिती मी आपल्याला देत असतो. कालच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल हा जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये पवन करवर यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. बनवस सर्कल यामधून ते निवडणूक लढवत होते. आता पवन करवर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते लक्ष्मण हाके यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांच्यासोबत त्यांनी विविध OBC समाजाच्या आंदोलनामध्ये हे काम केलेलं आहे आणि ते वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून निवडणूक लढवत होते. वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून निवडणूक लढवत असताना त्यांचा ज्या प्रकारे प्रचारसभा झाल्या त्यावरून असं वाटत होतं की त्यांना सहजरित्या या निवडणुकीमध्ये विजय मिळेल, कारण की त्यांच्या प्रचारासाठी स्वतः OBC नेते लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील यांनी संपूर्ण ताकद ही पणाला लावली होती. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर व त्यांचे चिरंजीव यांनी देखील यांच्या निवडणूक प्रचाराच्या सभा घेतल्या होत्या आणि एकंदरीतच एवढं संपूर्ण पाठबळ मागे असताना सुद्धा त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. निवडणूक प्रचारादरम्यान बहुजन समाज त्याचबरोबर OBC समाज यांचे एकत्रित मतदान हे पवन करवर यांना होईल आणि सहजरित्या त्यांचा या निवडणुकीमध्ये विजय होईल असं वाटत होतं, परंतु या निवडणूक निकालामध्ये ते चौथ्या क्रमांकावर राहिलेले आहेत. आता या निवडणूक निकालामध्ये त्यांच्या पराभवाची काय कारणे असू शकतात हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर शांतीस्वरूप जाधव यांच्या विजयाची काय कारणे असू शकतात हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आता या संपूर्ण निकालामध्ये काही जातीचे राजकारण झाले का विकासाचे मुद्दे हे पाहिले गेले किंवा दुसरं काही कारणामुळे हा विजय पराजय झाला हे देखील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता आपण बनवस सर्कलचा संपूर्ण निकाल हा पाहणार आहोत. तुम्ही तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस आणि यामध्ये गट सत्तेचाळीस बनवस आरक्षण सर्वसाधारण उमेदवार अशा प्रकारचं आरक्षण सोडत इथं झाली होती आणि यामध्ये उमेदवारांची नावे त्याचबरोबर त्यांना मिळालेली मते आणि त्यांचा पक्ष या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की शांतीस्वरूप सुरेश जाधव यांना एकूण पाच हजार आठशे चार एवढे मतदान झालेले आहे आणि ते भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढवत होते आणि त्यांचा या निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे. त्याच त्याचबरोबर गोविंद लांडगे यांना एकूण एक हजार पाचशे अडतीस एवढं मतदान झालेलं आहे. ते शिवसेना या पक्षाकडून निवडणूक लढवत होते. त्यानंतर भानुदास भीमराव कदम यांना एकूण तीन हजार दोनशे एक्क्याऐंशी एवढे मतदान झालेले आहे आणि ते राष्ट्रीय समाज पक्ष यांच्याकडून निवडणूक लढवत होते. त्याचबरोबर करवार पवन पांडुरंग यांना एकूण एक हजार आठशे पस्तीस एवढे मतदान झालेले आहे व ते वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून निवडणूक लढवत होते. त्याचबरोबर सदाशिव ढेले यांना एकूण दोन हजार चारशे सत्तावन्न एवढे मतदान झालेले आहे व ते अपक्ष निवडणूक लढवत होते. आणि याचबरोबर या निवडणुकीमध्ये नोटाला चोपन्न एवढे मतदान झालेले आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये एकूण चौदा हजार नऊशे एकोणसत्तर एवढी वैध मते ही झालेली आहेत. आणि या निवडणूक निकालामध्ये पवन करवर हे चौथ्या स्थानी राहिलेले आहेत. तर ही एक जिल्हा परिषद बनवस सर्कल निवडणूक निकालासंदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.